माझा मित्र भक्तिभावानं आणलाय ते मी असं कोरडेच खात होते भगवान. प्रसंग असा आला, सुदामा ब्राह्मण एवढा दुःखी दारिद्र्य तुम्ही आणि भगवंता जो काय पाहिजे ते तुम्ही का मागत नाही? तर सर्व मित्र म्हणाले ते, बाबा मला घ्यायचं काय माहीत नाही, मला फक्त देवाला द्यायचं तेवढंच माहिती आहे. सगळं झालं, तकडे इकडं झालं. एक दिवस विषय झाला, मालकीन म्हणाले, अहो इतकं दारिद्र्यामध्ये वागण्यापेक्षा तुमच्या मित्राकडून काहीतरी मागून घ्या. अगं म्हणला, मागून काय चालत नाही, फक्त आम्ही भगवंताला अर्पण करायचं असतंय, भगवंताकडे कधी काय मागायचं नसतंय. आमचे पण महाराज असतात, पंढरपूरला चालले, कुठं देवाला चाललं की तर गेल्याबरोबर नवस बोलतो, तुला येतो, भक्तिभावाने येतो. पण काय करताय माहिती काय, पहिला आपली लिस्टच काढून खिशात असते, काय करावं भगवंतानं. सुदामा महाराज त्यांच्या मंडळीने सांगितलं की काहीतरी बघा, आपल्या प्रपंचाला काहीतरी उपयोग हो. अहो किती दिवस दारिद्र्यामध्ये काढायचं आहे. देव सुदामा म्हणणार, अहो काही मागायचं नसतं तर आमचा धर्म नव्हा, आम्ही भगवंताला फक्त आपलं मन, देवाकडे कधी काय मागायचं नसतंय. हट काय ऐकता, एक स्त्री हट आणि एक बाळ हट, सगळ्या हट पुरवता येतं, पण स्त्री हट आणि एक बाळ हट हे पुरवल्याशिवाय पुढंच नाही, दुसऱ्याला काही सांगता येते. झालं. सुदामा ब्राह्मण मालकीन माग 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 म्हणते, एकदा मागूनच बघावं म्हणलं देवाला. गेले, भगवंता म्हणले, अरे आज कसा काय निघत असताना तुझी मला चाहूल होत असते, तू तुझ्या घरातून निघत असताना मला समजते की बाबा माझा मित्र यालाय, इतकं तुझं येण्याचा मला वास आल्यासारखा येतोय आणि आज काहीच नाही, अचानकच कसं काय आला, येतानाच माया घेऊन आलाय नाही. मग देवाला कसं समजलं बघा, माया सांगतो, माय आपण देवाला अर्पण करायचं, आपण आता देवाकडे मागायला चाललोय, माया आहे संघ, ये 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 म्हणला, देवा मी आज काय तर तुमच्याकडे मागणार आहे म्हणला, माग म्हणला, मी काय द्यायलाच बसलो, घेणारच नाही माझ्याकडे. जसं तुकाराम महाराजांना हिऱ्या मोहऱ्याचं तबक मोठमोठे शिवाजी महाराज घेऊन गेलते, तुकाराम म्हणले आम्ही लेनेवाला नाही, आम देनेवाला आहे.
झालं. भगवंताने विचारपूस केली, काय पाहिजे काय नाही, किती दिवस दुःख दारिद्र्यात काढायचं आणि किती दिवस असा संसार चालवायचा, हा खटाटोपाट मला नको झालाय आणि मला कुणाचं बोलणं नको आहे, माझी मुलं बाळं अगदी आनंदाने राहावं असं मला पण वाटायला लागलंय, का तर माया आत शिरलेले. ठीक आहे, काय हरकत नाही, म्हणजे काय पाहिजे, माझ्या संसाराला जे लागेल ते पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्ती दिलं तर ठीक आहे म्हणला. बा पहिला भगवंताकडे काही न मागणारा माणूस आज काय दिलं तर ते चालते, ठीक आहे मी सांगतो. भगवंत म्हणाले हे जे आता परीक्षाच घ्या, अभ्यास केला पण आता याची परीक्षाच घेऊ पाहूया आपण. सुदामा ये इकडे म्हणजे भगवंतांनी सांगितलं, श्रीकृष्ण पांडुरंग सांगितले, बाबा सुदामा ये इकडं, चला म्हणले गंगोत्रीवर जाऊया, स्नान करूया. स्नान करून जर बाहेर आलास तुला जे पाहिजे ते देणार म्हणला. गंगोत्रीवर गेले, भगवान परमात्मा काठावर थांबले. सुदामाचा पंजा असेल, टावेल असेल, जे कपडे होते ते सुदामा म्हणले, भगवंता.